मी पाटील बानेडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण राहता तालुका अहमदनगर जिल्हा या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट देण्यासाठी आलेलो आहे आणि आपण एल रॉडच्या साहाय्याने तांब्याचे लोखंडी रॉड आणि लिंबाचे काडे आणि नारळ याच्या साहाय्याने आपण पाण्याचा पॉईंट देतो. <clears throat> तर आपण या अडीच गुंठ्यात पाण्याचा पॉईंट देणार आहे आणि त्याची प्रोसेस तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला क्रॉस सापडलेला आहे. दोन झरे सापडले, एक अर्धा इंचाचा आहे आणि एक पाऊण इंचाचा आहे. तर आपण हा क्रॉस पूर्ण करणार आहे. फक्त आता हा लोड अनलोड चेक करून घेऊ आपण. हा लोड आहे. ओके, करा बंद. गुलाल बा.
नारळ फोडायचं ना? बरोबर.
हां.
नारळ फोडायचं ना?
हां, नारळ फोडायचं ना तिथं. जेवण सगळं काय आता.
पाणी वा, पाणी वा, पाणी पाणी वा ना त्याच्यावर. ते मा चुकलं, आधी पाणी वाहत्या. बस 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 बस.
झालं फोडून. याच्यावर फोडून नाही.
फोड ना त्याच्यावर. शेंडी पुढं करते महाराज नारळ फोडताना. बरं.